नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण निफ्टीचं जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये आपण बावीस हजार दोनशे पंच्याहत्तर ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण बावीस हजार दोनशे ही लेवल दिलेली होती. तुम्ही बघू शकता आज गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपनिंग नंतर बावीस हजार दोनशे पंच्याहत्तर ही लेवल ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की इथे एक बेरिश इन्गल्फिंग पॅटर्न ची कॅन्डल बनलेली आपल्याला दिसतीये किंवा ह्याला बेरिश इन्गल्फिंग पॅटर्न बनलाय असं आपण म्हणू शकतो. तर ज्या ज्या वेळेला बेरिश इन्गल्फिंग पॅटर्न बनतो आणि तो टॉपला ज्या वेळेला बनतो त्यानंतर आपल्याला एक चांगलं टार्गेट बघायला मिळतं. तुम्ही बघू शकता हा जो लो आहे तो ब्रेक झाल्यानंतर आपल्याला जवळजवळ शंभर पॉइंटची एक मोठी मुवमेंट निफ्टीमध्ये बघायला मिळाली. आता निफ्टीसाठी शंभर पॉइंटची मुवमेंट ही खूप मोठी मुवमेंट आहे आणि ती आपल्याला टॉपला बघायला मिळाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर आपल्याला Intraday ट्रेड करायचा असेल किंवा Trading करायचं असेल तर त्याच्यासाठी फार मोठं काही इंडिकेटर्स किंवा इतर गोष्टींचा वापर आपल्याला कर-, नाही केला तरी सुद्धा चालू शकतो. फक्त आपल्याला प्राइस ॲक्शन हा विषय व्यवस्थित लक्षात आला पाहिजे. आता मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहे की ह्या ठिकाणीच हाय का बनला, ह्याच्यावर आपल्याला निफ्टी का जाऊ शकला नाही हे सुद्धा मी दाखवणार आहे. मग ह्या जर गोष्टी आपण अगदी बारकाईने त्याच्यावर लक्ष ठेवलं तर मग आपल्या लक्षात येऊ शकतं की इथेच टॉप का बनला, त्यानंतर इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला. म्हणजे मार्केटमध्ये प्रत्येक मुवमेंट जेव्हा होते तेव्हा मी वारंवार सांगतो की त्या वेळेला आपल्याला काही ना काहीतरी त्याचं सिम्पटम किंवा त्याचं लक्षण आपल्याला आधी दिसत असतं. इथे रिव्हर्सल येणार आहे, त्याचं सिम्पटम आपल्याला इथे दिसलं होतं, आपल्याला इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला होता. आता बरेच जण जेव्हा व्हिडिओ पब्लिश होतो, व्हिडिओ बघतात तेव्हा मला पर्सनलला व्हॉट्सअप मेसेज पाठवतात, सर तुम्ही व्हिडिओमध्ये सांगता त्यावेळेला आम्हाला लक्षात येतं, प्रत्यक्ष मार्केट चालू असताना आमच्या लक्षात येत नाही. तर ह्याच्यासाठी आपल्याला सराव असला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे पुढ्यात दिसतंय त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवून काम करायला लागतं. मार्केट हे मार्केटला असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, market is a game of probability. म्हणजे काय, तर तुम्हाला ज्या ज्या वेळेला ठराविक पॅटर्न आहेत ते दिसतात तर त्यावेळेला काय करावं लागतं, किंवा चांगले चांगले मोठे ट्रेडर्स काय करतात किंवा मी काय करण्याचा प्रयत्न करतो की एक पॅटर्न दिसल्यानंतर त्या पॅटर्नला फॉलो करायचं. दोनच शक्यता असतात, त्याचा एक स्टॉप लॉस असतो किंवा एक टार्गेट असतं. स्टॉप लॉस तरी हिट होणार नाही तर टार्गेट तरी हिट होणार. पण वारंवार ज्या वेळेला तुम्ही सातत्यानं जेव्हा ते पॅटर्न दिसल्यावर ट्रेड करत जाता, जेव्हा तुम्ही कुठलाही त्यातला पॅटर्न सोडत नाही, त्यावेळेला तुम्हाला काय होतं, मग तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर बनू शकता, कारण मग प्रोबॅबिलिटी तुमच्या बाजूने असते. आपण काय करतो, कधीतरी तो पॅटर्न बघतो, कधीतरी त्याच्यावर ट्रेड घेतो, मग कधीतरी त्यात प्रॉफिट होतं, कधीतरी लॉस होतो. लॉस होतो तेव्हा आपल्याला मोठा होतो कारण आपण नियम पाळत नाही, आणि मग म्हणतो सर ते, अ, पॅटर्न तेवढे काही वर्क करत नाहीत किंवा मला लॉसच होतो. पण आपण सातत्य पाळतो का? आणि प्रत्येक पॅटर्न दिसल्यानंतर मार्केटमध्ये Trading ची सुद्धा एक वेळ असते. सकाळच्या वेळेमध्ये आपल्याला खूप चांगलं, जसं तुम्ही इथे बघितलं की एक ब्रेकआउट फेल्युअरचा पण हा ट्रेड आहे, म्हणजे इथे डबल कन्फर्मेशन आहे. सकाळच्या सत्रात ब्रेकआउट फेल्युअरची शक्यता जास्त असते, जी आपल्याला इथे बघायला मिळाली. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे सांगून झालं की बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनतोय, आपल्याला सेलिंग येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आश्चर्य वाटेल, हा पहिला एक ट्रेड वन is to टूचं target याच्यामध्ये मिळालं. One is to one target intraday ट्रेडसाठी आपल्याला ठेवायचं असतं, वन is to to मिळालं, उत्तम झालं, बरोबर आपल्याला पहिलं खालच्या बाजूचं टार्गेट आहे तिथे सपोर्ट घेतला गेला. इथे जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथे सुद्धा एक पॅटर्न बनलाय. आता ह्या तीन कॅन्डल बनवून कुठला पॅटर्न बनतो, तर ह्याला मॉर्निंग स्टार पॅटर्न म्हणतात, बरोबर. तर मॉर्निंग स्टार पॅटर्न बनला, त्याचा हाय ब्रेक झाल्यावर सुद्धा आपल्याला पुन्हा वन is to one, तुम्ही जर बघितलं साधारण पन्नास पॉईंटचा आपल्याला स्टॉप लॉस होता, पन्नास पॉईंटचा आपल्याला टार्गेट मिळालेला आहे. अतिशय दोन चांगले ट्रेड, वन is to टूचा पहिला ट्रेड, वन is to वनचा दुसरा ट्रेड, असे दोन चांगले ट्रेड मिळाल्यानंतर त्यानंतर आपल्याला पॅटर्न जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये ट्रेड करायचं नाही, नाहीतर काय होईल मग ह्या व्होलॅटिलिटीमध्ये तुम्हाला काहीच पॅटर्न नाही आहेत, मग अशा वेळेला काय होऊ शकतं, तुमचा स्टॉप लॉस हिट होऊ शकतो किंवा तुम्हाला ऑप्शनमध्ये ट्रेड करत असाल तर तुम्हाला लॉसेस होऊ शकतात, कारण मार्केट कुठेच गेलं नाही. मग तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं, म्हणजे दिसताना जरी साईडवेज दिसलं तरी स-, सकाळच्या सत्रात आपल्याला दोन चांगले ट्रेड बघायला मिळाले आणि त्यानंतर साईडवेज आपल्याला निफ्टीमध्ये मुवमेंट झालेली दिसली. तर, अ, हे झालं आपल्याला आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी मी ह्या सर्व लेवल्स काढून टाकतोय. आणि मी तुम्हाला, अ, सुरुवातीला म्हटलं होतं की इथेच हाय का बनला हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, हा, अ, जो चार्ट आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये कन्व्हर्ट करतोय. आता ज्या वेळेला आपण डेली टाइम फ्रेममध्ये चार्ट बघतो त्यावेळेला आपल्याला एक गोष्ट लक्षात काय ठेवायची असते की जी काही मुवमेंट होती, आता आपल्याला काय दिसलं, एक मोठं सेलिंग झालंय, बरोबर. त्यानंतर आपल्याला एक बाउन्स आलाय, हा हाय बनला इथे, हा लो बनलाय या मुवमेंटमध्ये आणि आता एक बाउन्स येतोय. तर आपल्याला ज्या वेळेला असं चित्र दिसतं त्यावेळेला आपल्याला कुठे सपोर्ट आहे, कुठे रेझिस्टन्स आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, इथे आपल्याला फिब रिट्रेसमेंट लेवल लावावी लागते. तुम्ही आता जर तुम्ही बघितलात हा चार्ट तर तुम्हाला लक्षात येईल. काही जण मला पर्सनली मेसेज सुद्धा करतील, सर हे आम्हाला नंतर लक्षात आलं, आता तुम्ही दाखवल्यावर लक्षात आलं. तर ह्या सर्व गोष्टी बेसिक तीन चार जर मी टूल फक्त एकच वापरतो फिब रिट्रेसमेंट, आणि बाकी सगळं पॅटर्न्सवर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं असतं. तुम्हाला हे जर तुम्ही लावून ठेवलं असेल, आणि हे मी दाखवतोय रोजच्या रोज आठवड्याच्या चार्टमध्ये तर नक्की दाखवतो की इथनं वर जाताना आपल्याला कुठपर्यंत जाऊ शकतं, फिफ्टी पर्सेंट पर्यंत जाऊ शकतं. म्हणजे चेंडू जर आपण ह्या मजल्यावरून खालच्या ग्राउंड फ्लोअरवर टाकला तर तो निम्मे मजले उंची इतका बाउन्स होतो. म्हणजे शंभर टक्के खाली आला की फिफ्टी पर्सेंट काहीही न करता ऑटोमॅटिक बाउन्स होतो आणि इथे आपल्याला रेझिस्टन्स घेतला जातो. काय होऊ शकतं, आता दोन शक्यता आहेत. खाली सपोर्ट घेतलाय, वर आलोय, या ठिकाणी रेझिस्टन्स घेतलाय, हे दिसतंय. खाली येताना बरोबर इथे बघितलं तर थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटचा सपोर्ट देखील घेतलाय. काय होऊ शकतं, दोन शक्यता आहेत मगाशी म्हटल्याप्रमाणे. एक, हा रेझिस्टन्स घेऊन आपण इथनं खालच्या दिशेनं वाटचाल करू, असं होऊ शकतं. खाली येत असताना ही जी थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे, साधारण बावीस हजार दोनशेच्या आसपासची लेवल आहे, ती तुटली तर मग खाली येताना आपल्याला ही ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे बावीस हजार पन्नासला, तिथपर्यंत आपण खाली येऊ शकतो. तर हे आपल्याला कळलं, म्हणजे खालचं टार्गेट आपल्याला मिळालं. जर समजा वर जाणार असेल तर ह्या एरियामध्ये कुठेतरी सपोर्ट घेतला जाऊ शकतो. म्हणजे ही जी लेवल आहे twenty three point six percent आणि ही जी लेवल आहे thirty eight point two percent, ह्या लेवलच्या मध्ये कुठेतरी सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि पुन्हा एक बाउन्स येऊ शकतो आणि मग इथे तुम्हाला एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आपल्याला लक्षात येईल. ज्या वेळेला पुन्हा फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक होईल वरच्या दिशेनं, त्यानंतर आपल्याला ह्या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट येईल आणि मग आपण काय म्हणू शकतो की मार्केटमध्ये आता रिव्हर्सल आलेलं आहे आणि आता पुन्हा तेजी होऊ शकते. तर हे झालं कशा पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होऊ शकतात. खाली देखील येऊ शकतं, वर देखील जाऊ शकतं. उद्या आणि परवा हे दोन दिवस आपल्याला या आठवड्यातले इम्पॉर्टंट आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला आता दिशा ठरणार आहे. तर त्यावेळेला आपल्याला पुढच्या मग, अ, पुढचं अनालिसिस करायला, पुढच्या लेवल काढायला मग उपयोग होऊ शकतो. फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक झाली तर sixty one point eight percent बावीस हजार चारशे पंचवीसच्या आसपासची लेवल आहे, इथपर्यंत मग निफ्टी जाऊ शकतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला विश्लेषण करायचं आहे. माझ्यामते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की आज इथेच हाय का बनला, तर इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल होती म्हणून तिथेच हाय बनला. तर ह्या सर्व गोष्टी जर तुमच्या आधीपासून तयार असतील तर तुम्हाला मग त्याच्यामध्ये काही आश्चर्य वाटणार नाही. त्या ठिकाणी रिव्हर्सल दिसतंय म्हणजे आता आपल्याला तीन गोष्टी झाल्या, ब्रेकआउट फेल्युअर झालं, त्याच्यानंतर बेअरिश इनगल्फिंग पॅटर्न झाला, फिफ्टी पर्सेंटला रेझिस्टन्स लेवल झाली, ट्रिपल कन्फर्मेशन झालं, तिथे सेलिंग होणार हे फिक्स होतं. तर त्यामुळे अशा गोष्टी जर आपण मिस करायच केल्या तर मग आपलं Trading अवघड होऊ शकतं. या सोप्या सोप्या गोष्टींवर जर तुम्ही लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला Trading अगदी सोप्या पद्धतीनं जमू शकतं. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं ह्याचं थोडक्यात अनालिसिस केलं. आता उद्यासाठीचे आपल्याला इम्पॉर्टंट लेवल इथे मी काढलेले आहेत. वरच्या बाजूला आज साईडवेज झालं नंतर मार्केट, तर त्यामुळे वरच्या बाजूला जो हाय बनला तोच आपण हाय घेतलेला आहे बावीस हजार दोनशे पन्नासच्या आसपासचा, ती वरची इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला बघायला गेलं तर बावीस हजार एकशे पन्नास, म्हणजे ही शंभर पॉईंटची लेवल जी आहे ही आपल्याला, अ, वरची आणि खालची इम्पॉर्टंट लेवल म्हणून बघायला मिळाली. आता झालंय काय की ह्याच्या आधी बघितलं तर एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली होती आणि आता साईडवेज झालेलं आपल्याला बघायला <coughs> सॉरी म्हणजे इथे काय झालंय की आपल्याला एक पोल आणि फ्लॅग पॅटर्न दिसतोय. पोल अँड फ्लॅग पॅटर्न मध्ये साठ टक्के शक्यता असते की मार्केट वरच्या दिशेनं ब्रेकआउट देईल, आपल्याला तीस टक्के शक्यता असते की खालच्या दिशेनं ब्रेकआउट देईल आणि दहा टक्के शक्यता असते की ह्याच रेंजमध्ये आणखीन एक दिवस कंटिन्यू होईल. तर आता आपल्याला बघायचं आहे, तर जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि पुन्हा बावीस हजार दोनशे पन्नास ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग बावीस हजार तीनशे ही लेवल पुन्हा येऊ शकते. बावीस हजार तीनशेच्या आसपास काय आहे, फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे डेली टाइम फ्रेममध्ये. तर त्यामुळे इथे थोडं सावध राहायचं आहे. ही जर लेवल ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, बावीस हजार तीनशे पन्नास आणि बावीस हजार चारशे ह्या लेवल आपल्याला निफ्टीमध्ये येताना बघायला मिळू शकतात. मात्र फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली येत असेल तर जोपर्यंत बावीस हजार एकशे पन्नास ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला खालच्या टार्गेटचा विचार करायचा नाही. ही लेवल जर ब्रेक झाली तर मग बावीस हजार शंभर, बावीस हजार पन्नास आणि बावीस हजार या तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूला सपोर्ट म्हणून काम करू शकतात. तर हे झालं प्राइस ऍक्शननुसार अतिशय विस्तृत असं निफ्टीचं अनालिसिस, कारण निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे. आता त्याच्यामध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी जेव्हा असते त्यावेळेला आपण काय करतो, ओ I प्रोफाईलनुसार सुद्धा अनालिसिस करतो. ओपन इंटरेस्ट कुठे आहे, कसं आहे हे बघून आपण विश्लेषण करतो. तर त्याच्यासाठी मी ओ I profile आपल्या चार्टवर लावतोय आणि आपण काय करूया की सगळ्यात पहिल्यांदा ओपन इंटरेस्ट लावलेला आहे आणि उद्याचीच एक्सपायरी सोळा मेचीच एक्सपायरी आपण इथे घेतलेली आहे. मी आता थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करतोय म्हणजे आपल्याला लांबचे सपोर्ट रेझिस्टन्स सुद्धा व्यवस्थित दिसू शकतील. आता जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात जास्त आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय निफ्टीमध्ये तो आहे बावीस हजार पाचशेला. बावीस हजार पाचशे इतका रेझिस्टन्स आणखीन कुठेच नाहीये. त्याच्यानंतर आणखीन एक रेझिस्टन्स आहे, तो आहे बावीस हजार तीनशेला. आता बघा इथे आपल्याला डबल कन्फर्मेशन होतंय, बावीस हजार तीनशेला फिफ्टी पर्सेंट लेवल पण आहे आणि बावीस हजार तीनशेला आपल्याला जवळचा सगळ्यात सेकंड हायेस्ट रेझिस्टन्स आहे. तुम्ही जर अशी, अ, एक लाईन काढायचा प्रयत्न केलात तर तुमच्या लक्षात येईल की कुठलाही लाल स्तंभ म्हणजे हा एक सोडल्यास कुठलाही लाल स्तंभ ह्या लाईन पर्यंत पोहोचत नाहीये, म्हणजे सेकंड हायेस्ट आपल्याला रेझिस्टन्स इथे आणि तो जवळच आहे, त्यामुळे आपल्याला हा ब्रेक होणं आवश्यक आहे. हा जर ब्रेक झाला तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, कारण आपल्याला इथे लक्षात येईल बघा की खाली बावीस हजार दोनशे पन्नास, बावीस हजार दोनशेला पण ख-, खूप रेझिस्टन्स आहे. जर इथून वर उद्या ओपन झालं आणि वर टिकलं तर ह्या सगळ्याचं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला उद्या बघायला मिळेल. सपोर्ट कुठे आहे? सपोर्ट आपल्याला दिसतोय ह्या लेवलला, बावीस हजार ह्या लेवलला हायेस्ट सपोर्ट आपल्याला दिसतोय. मात्र ह्या दोघांची तुलना केली तर काय दिसतंय, बावीस हजार पाचशेला स्ट्रॉंग रेझिस्टन्स दिसतोय आणि त्या तुलनेत आपल्याला इथे काय आहे, इथे तेवढा स्ट्रॉंग रेझिस्टन्स आपल्याला दिसत, स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला दिसत नाहीये, कारण ह्या दोघांमध्ये फरक लक्षात येतोय. त्यामुळे जास्त पुट रायटिंग झालंय, कॉल रायटिंग कमी झालेलं आहे. तर त्याच्या जास्त कॉल रायटिंग झालंय, पुट रायटिंग कमी झालेलं आहे. आपल्याला काय अपेक्षित आहे, त्यामुळे खाली येणं अपेक्षित आहे. मात्र मार्केट नेहमी आपल्या अपेक्षेच्या विरुद्ध काम करतं. जर वर जायला लागलं तर मोठ्या प्रमाणावर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं आणि मग आपल्याला आणखीन तेजी मार्केटमध्ये बघायला मिळू शकते. अर्थात त्याच्यासाठी सांगितलं तसं बावीस हजार तीनशेची लेवल ब्रेक करून वर टिकणं आवश्यक आहे, तरच या गोष्टी आपल्याला होऊ शकतात, अन्यथा आपल्याला मार्केट इथून हळूहळू खाली येतानाच बघायला मिळू शकेल. तर हे झालं ओपन इंटरेस्ट आपल्याला काय दाखवतंय. आता चेंज इन ओपन इंटरेस्ट आजच्या दिवसात काय घडामोडी झाल्या ते आता चेक करूया. आजच्या दिवसात बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की फार मोठं काही आपल्याला फरक दिसत नाहीये, आहे तसंच चित्र आपल्याला इथे दिसतंय. चेंज इन ओपन इंटरेस्टच हे केलंय तर आपल्याला फार काही शॉर्ट कव्हरिंग किंवा बाकीचं आज, कारण साईडवेजच झाल्यामुळे, अ, आपल्याला नवीन पोझिशनच तयार झालेल्या दिसत आहेत आणि त्यामध्ये सुद्धा बावीस हजार पाचशे हा टॉप रेझिस्टन्स आहे, त्याच्यानंतर सेकंड हायेस्ट रेझिस्टन्स बावीस तीनशेला आहे, सपोर्ट बघितला तर बावीस हजारला तयार झालेला आहे, त्यानंतरचा सपोर्ट बावीस दोनशेला आहे. या सर्व गोष्टी आपण इथे चेक करू शकतो. तर वरच्या दिशेनं गेलं तर शॉर्ट कव्हरिंग, खालच्या दिशेनं आलं तर लॉंग अनवाइंडिंग, अशा गोष्टी उद्या होण्याची शक्यता आपल्याला दिसते. हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय, थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला चार्टवर सर्व लेवल्स व्यवस्थित दिसू शकतील.
तर इथे मी काय केलंय, झूम लेवल आता ऍडजस्ट केलेले आहेत. तुम्हाला लक्षात येईल की वरच्या बाजूला आपल्याला काय झालं, ही लेवल जी आहे सत्तेचाळीस हजार आठशेची ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण घेतलेली आहे. खालच्या बाजूला आपल्याला काय दिसतंय, सत्तेचाळीस हजार पाचशे पंचवीस ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. ह्या दोन लेवल मध्ये जर डिफरन्स बघितला तर अडीचशे पेक्षा जास्त आहे. प्रत्यक्षात ह्या ज्या लेवल आहेत, कारण आपण राऊंड फिगर घेतो जवळच्या, प्रत्यक्षातल्या फिगर बघितल्या तर जवळजवळ अडीचशे थोडासा जास्त आहे डिफरन्स, त्यामुळे आपण सेंटर लाईन काढलेली नाही, तुम्ही पाहिजे तर काढू शकता. आज आपल्याला काय लक्षात आलं, इथे सुद्धा आपल्याला लक्षात येते की हळूहळू हळूहळू आपल्याला मार्केट खाली येताना दिसलं आणि थोडंसं साईडवेज होऊन आपण वर जाताना दिसतोय. जर समजा उद्या फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि सत्तेचाळीस हजार आठशेची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग आपण कुठपर्यंत जाऊ शकतो, सत्तेचाळीस हजार नऊशे आणि अठ्ठेचाळीस हजार या लेवलपर्यंत जाऊ शकतो. कालच्या विश्लेषणामध्ये जर तुम्ही तुम्हाला आठवत असेल, तुम्ही बघितलं असेल आणि व्यवस्थित लक्षात ठेवलं असेल तर मी सांगितलं होतं जोपर्यंत अठ्ठेचाळीस हजारची लेवल ब्रेक होणार नाही तोपर्यंत आपल्याला शॉर्ट कव्हरिंग किंवा आणखीन तेजी बघायला मिळणार नाही, कारण अठ्ठेचाळीस हजार ही लेवलला खूप जास्त रेझिस्टन्स होता. आज काय झालं बघा, ओपनिंग नंतर तुमच्या इथे लक्षात येईल की ओपन वर झालं, थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, मात्र आपल्याला ही लेवल काही अठ्ठेचाळीस हजारची ब्रेक करता आली नाही, त्यामुळे आपल्याला सेलिंग कंटिन्यू झालेलं बघायला मिळालं. त्यानंतर थोडंसं बाउन्स झाला, पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालं आणि शेवटी थोडंसं आपल्याला मार्केटमध्ये एक शॉर्ट कव्हरिंग थोडंसं बघायला मिळालं. तर ह्या पद्धतीनं आज आपल्याला इथे मुवमेंट झालेली दिसतेय. उद्यासाठी लक्षात ठेवा, इथून वर जाणार असेल तर पुन्हा सत्तेचाळीस हजार नऊशे आणि जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस हजार पर्यंत जाऊ शकतं. हे पहिल्या फ्लोमध्ये इथपर्यंत जाऊ शकतं. इथून पुन्हा एकदा प्रॉफिट बुकिंग आलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा तेजी होऊन अठ्ठेचाळीस हजारची लेवल ब्रेक झाली तर मग अठ्ठेचाळीस हजार शंभर हे आपल्याला टार्गेट ठेवता येईल. अन्यथा वर जात असताना सत्तेचाळीस हजार आठशे ब्रेक झाल्यानंतर सत्तेचाळीस हजार नऊशे आणि अठ्ठेचाळीस हजार हीच दोन टार्गेट आपल्याला ठेवावी लागतील. जर खाली येणार असेल आणि सत्तेचाळीस हजार पाचशे पंचवीस ही लेवल जोपर्यंत खालच्या बाजूने तुटत नाही तोपर्यंत आपल्याला खालच्या टार्गेट्स बघता येणार नाहीत. मात्र ही जर तुटली तर मग सत्तेचाळीस हजार चारशे पंचवीस, सत्तेचाळीस हजार तीनशे पंचवीस, सत्तेचाळीस हजार दोनशे पंचवीस अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळतील. हे झालं बँक निफ्टीचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण राहिलेले जे इंडेक्स आहेत ते सर्व इंडेक्स आता बघायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर पुढचा इंडेक्स जो आहे फिन निफ्टी तो ओपन करतोय. फिन निफ्टीचं तुम्हाला चार्ट इथे दिसतोय, ह्याचं विश्लेषण सुद्धा तुम्ही निफ्टी आणि बँक निफ्टी प्रमाणे करू शकता. तुम्हाला स्क्रीनवर सर्व लेवल दिसत आहेत, इम्पॉर्टंट लेवल, वरच्या टार्गेट, खालच्या टार्गेट लेवल आपल्याला दिसत आहेत. याचा पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता. आपण पुढे जाऊया. शेवटचा इंडेक्स जो आहे ज्याचा आपल्याला चार्ट बघायचा आहे त्याचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select मध्ये सुद्धा मी इथे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर घेऊ शकता. तर आपल्याला इथे Nifty mid mid cap select या इंडेक्सचा चार्ट दिसतोय. थोडंसं लेवल मी ऍडजस्ट करतो म्हणजे तुम्हाला तिन्ही लेवल व्यवस्थित दिसू शकतील. ओके, तर ठीक आहे, आता तुम्हाला तिन्ही लेवल व्यवस्थित दिसत आहेत, तर तुम्ही काय करू शकता, ह्याचा स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर घेऊ शकता. हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय आणि चार्टवर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ती आता पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम करायची आहे. डेली टाइम फ्रेम केल्यानंतर मी तुम्हाला कालच आपण नवीन स्टॉक बघितले होते, त्यामुळे आज त्याचा फॉलोअप सांगणार आहे. तर आपल्याला काल सगळ्यात पहिला स्टॉक जो बघितला होता तो एन एम डी सी होता. एन एम डी सी मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इथून वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलंय, ही ब्रेकआउट लेवल होती, म्हणजे हा रेझिस्टन्स लेवल होती. जेव्हा ब्रेकआउट आली त्यानंतर आता ती सपोर्ट लेवल झालेली आहे आणि त्यानंतर काय झालंय, एवढा हाय बनल्यानंतर इथे खाली आलं, सपोर्ट घेतला झाला आणि पुन्हा बाउन्स येतोय. आता एन पॅटर्न इथे तयार होतोय. दोनशे त्र्याहत्तरच्या दिशेनं एन एम डी सी ची वाटचाल चालू आहे. तर इथून दोनशे त्र्याहत्तर येईल असं आपल्याला एक शंका दिसतीये. तर त्यामुळे काय आपण विचार करतोय की पहिलं टार्गेट आपलं दोनशे त्र्याहत्तर असणार. ती लेवल जर ब्रेक झाली तर मग काय होईल, आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट मिळेल, मग आणखीन वर तीनशेच्या दिशेनं एन एम डी सीचा स्टॉक जाऊ शकतो. अन्यथा इथे काय होईल, ह्या लेवलपर्यंत जाईल आणि थोडंसं ब्रेक केल्यासारखं दाखवून ब्रेकआउट फेल्युअर सुद्धा होऊ शकतं. या दोन्ही केसमध्ये आपल्याला एक चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. सध्या आपल्याला दोनशे त्र्याहत्तर पर्यंत टार्गेटचा विचार करायचा आहे, त्यानंतर कशी मुवमेंट होते त्याच्यानंतर मग पुढचा विचार आपल्याला करू शकतो. स्टॉकचं नाव आहे एन एम डी सी. आपण पुढे जाऊया. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे चोलामंडलम Investment. याच्यामध्ये आपल्याला काय झालं होतं, मी कालच सांगितलं होतं की इथे एम पॅटर्न बनायची तयारी चालू झालेली आहे. इथपर्यंत हाय बनलाय, इथपर्यंत लो बनला आणि इथपर्यंत हाय बनून पुन्हा इथपर्यंत काल आलेलं होतं. आणि मी सांगितलं आता इथून आपल्याला हे टार्गेट आता अपेक्षित आहे, बाराशे चौदा बाराशे पंधराच्या आसपासचं टार्गेट आपल्याला अपेक्षित आहे. आज बघू शकता आणखीन खाली आलेलं आहे, म्हणजे आपण हळूहळू टार्गेटच्या दिशेनं जातोय.
उद्या जर समजा ह्या लेवलमध्ये खाली जाऊन बाराशे चौदाच्या खाली जर टिकलं तर काय होऊ शकतं, एम पॅटर्नचा ब्रेकआउट बघायला मिळू शकतो आणि मग आपण आणखीन खाली जाऊ शकतो. हे अंतर मोठं आहे पण फायनल टार्गेट आपल्याला अकराशे चोवीस पर्यंत येऊ शकतं. आपण काय करू शकतो, याचं फिफ्टी पर्सेंट लेवल काढून ते टार्गेट घेऊ शकतो किंवा त्याच्यात परत फिफ्टी म्हणजे twenty five twenty five percent काढून अशी चार टार्गेट आपण खालच्या दिशेनं विचार करू शकतो. तर त्यासाठी बाराशे चौदा पर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. आज आपण त्या दिशेनं म्हणजे जसं एन एम डी सी मध्ये आपण दोनशे त्र्याहत्तरच्या दिशेनं चाललोय तसं इथे चोलामंडलम Investment मध्ये काय होतंय, आपण हळूहळू खालच्या दिशेनं म्हणजे बाराशे पंधराच्या दिशेनं जातोय. तर हे दोन्ही स्टॉक आपण ज्या पद्धतीनं विश्लेषण केलं त्या पद्धतीनं चालताना दिसत आहेत. तिसरा स्टॉक आपण काल बघितला होता, त्याचं नाव होतं लुपिन. लुपिनमध्ये आपल्याला काय झालं होतं, एक इनसाइड कॅन्डल बनलेली होती आणि इनसाइड कॅन्डलचं काय असतं, हा बेरिश इनसाइड कॅन्डल होती. त्यामुळे जर हा लो तुटला तर आपल्याला एक मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकते. पण काय झालं बघा, दोन दिवस खूप व्होलॅटिलिटी झाल्यामुळे आज काय झालं, आपल्याला एक इथे डोजी कॅन्डल बनलेली आहे. डोजी कॅन्डल म्हणजे पॉज असतो, तो पॉज झालाय. आता उद्या कदाचित काय होईल, फ्रेश हे होऊन आपण इथून खालच्या दिशेनं तरी वाटचाल चालू करू किंवा डोजीचा हाय ब्रेक झाला तर वरच्या दिशेनं सुद्धा वाटचाल होऊ शकते. आता आपल्याला आज जो डोजी बनलाय त्याचा लो ब्रेक होतोय का त्याचा हाय ब्रेक होतोय ह्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. स्टॉकचं नाव आहे लुपिन. आपण पुढे जाऊया आणि शेवटचा स्टॉक बघूया, त्याचं नाव आहे U P L. U P L मध्ये पण तसंच झालं होतं, एक खूप मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं झाली, परत एक मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं झाली. आज जर तुम्ही बघितलं तर आज आपल्याला एक इनसाइड कॅन्डल बनलेली दिसतेय आणि इथे आपल्याला एक शूटिंग स्टार सारखी कॅन्डल सुद्धा तयार झालेली दिसतेय. मात्र जेव्हा ही इनसाइड कॅन्डल बनते त्याचा आता हाय ब्रेक झाला तर ह्याच्यामध्ये तेजी होऊ शकते, लो ब्रेक झाला तर ह्याच्यामध्ये मंदी कंटिन्यू होऊ शकते. तर हे झालं यू पी एल ह्या स्टॉक विषयी. तर हे झालं आपण चारही स्टॉकचं केलेलं विश्लेषण. आज आपण फॉलोअपसाठी हे विश्लेषण केलं. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटला ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ आपण बनवत असतो. हा व्हिडिओ जर तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.